नमस्कार. 12 तारखेला दहिवडी या ठिकाणी मैदान होते आणि ते मैदान होते महाराष्ट्र केसरीचं मैदान, जुनं आणि पारंपरिक मैदान. त्या मैदानाला महाराष्ट्र केसरीचा मान आहे. नक्कीच बकासूर कोणासोबत पळतोय, कोण असेल बकासूर सोबत? नक्कीच बकासूरचा पायरा तर काय कोणाला समजत नाही, एक अंदाज लावू शकतो. पण एक अंदाज लावला आपण एक 4 बैलांचा, त्या 4 बैलामध्ये तो अंदाज लागणार तर लागणार आणि आपण सांगतो ती खरंच असतं. कसं होतं, फिक्स पायरा आपल्याला माहीत नसतो, आपण फक्त पुसेगाव पेडगावचाच पायरा बकासूरचा खरा सांगितलेला, एकतर्फे सांगितलेला, का सगळ्यांना माहीत होतं, सगळ्यांनी वेगवेगळे पायरं सांगितलेलं, ऑप्शन पण दिलेलं, परंतु मी ऑप्शन दिलं नव्हतं. फक्त मी सांगितलं घोटचा सर्जा तर घोटचा सर्जाच पाहणार. आणि नक्कीच आता त्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानात असा एकटा पायरा मी सांगू शकत नाही, कारण बकासूरचं पैरं हे गुपित असतात आणि गुपित राहायलाच पाहिजे. कारण काय होतंय, माणसं ढवळाढवळ करतात आणि असू द्या, नाही तर बाकीचे म्हणणार तू पण ढवळाढवळ करतो, तसं काही नाही आहे. एक आपलं बैलावरती प्रेम आहे, त्याच्यामुळं बैलाचा पायरा एक आपल्या लोकांना समजावा, कोणतरी असेल एक अंदाज बांधावा, यासाठी सांगतोय. 4 पैर असतील बकासूरचं, तर कोण असेल बकासूरचा पहिला पायरा? बकासूरचा पायरा मला वाटते एक नंबरचा पायरा सांगतो, बाबूशेठ माने घरणिकी यांचा राजा जो बैल आहे, सप्तहिंद केसरी राजा, हा राजा बैल सगळ्यांना माहित आहे, घरणिकीचा राजा काय पळतो. आणि यावर चर्चासुद्धा झाली होती मामांची, आणि मामा एका बाईटमध्ये सांगितलं सुद्धा होतं घरणिकीच्या राजासोबत आपण अजून पळवलेलं नाही आहे, नक्कीच लवकरात लवकर ही जोडी पळेल असं सांगितलेलं, संकेत दिलेलं त्यांनी. नक्कीच पळेल, मोठं मैदान होते महाराष्ट्र केसरीचं म्हटल्यावर तिथं पळेलच ती. बघूया काय होते काय नाही, कारण की कसं होते शेवटी त्या मैदानात बकासूरचा पैरा हा टॉपचाच असतो मोठ्या मैदानात. 2 नंबरचा पैरा कोण असेल? 2 नंबरचा पैरा तो भाडळे यांचा चिमण्या जो आहे आपला, जो छत्रपती संभाजीनगरचा शाकीरबाईंचा घेतलेला, तो चिमण्या किंवा बकासूर या दोघांच्या मध्येच हा पैरा असू शकतो. कारण की सगळ्यांना माहित आहे की बकासूरचा पैरा जो आहे तो टॉपच असतो. बाकीच्या मैदानामध्ये बकासूर हलक्या पायऱ्यात येतो, परंतु हलक्या पायऱ्यात असला तरी तो बैल उजेड आणतो. बघितले कार्तिक दुर्गा ही बैल कधीच उजेडत नव्हती, ती उजेडत आणली. आणि आता नक्कीच त्या मैदानात बकासूरचा पैरा, चिमण्या, घरणिकीचा राजा, तिसरा पण ऑप्शन देतो आपला जो आहे बादशाह 50-50 जो नाशिकचा आहे, त्याची पण चर्चा चालू आहे. कारण की तो बैल त्या ज्यावेळेस बकासूर नाशिकमध्ये गेला त्यावेळेस त्या बैलाला घेऊन एक नंबर केला होता, परंतु तो बैल काही चर्चेत आलाच नाही परत नक्कीच. आणि तो सोनारपाड्याच्या सोन्याच्या धावणीचा बैल म्हटल्यानंतर 50-50 आणि सोन्याचं आपल्या जमतं, गणित जमतं, कारण की कितीही केलं तरी जयेश पाटील यांचा सोनारपाड्याचा सोन्या आपल्या बकासूरचा गुरु आहे आणि त्यांच्या शब्दाला आपला मान हा देतातच आपले बकासूरचे मामा. नक्कीच आता वाट बघतोय आपण ही चौथ्या पैऱ्याची कोण असेल. चौथा पर्याय मला असं वाटतंय की वेगाचा शेवट सर्जा असू शकतो, कारण की सर्जा सगळ्यांना माहीत आहे 200 फुटात काय चीज आहे तो सर्जा. आता नक्कीच सर्जा किंवा आपला बकासूर काय कमाल करतोय, कारण की सगळ्यांना माहीत आहे महाराष्ट्रात की सर्जाला एवढं स्पीड आहे 200 फुटात, त्याच्या स्पीड एवढा बैल आजपर्यंत कुठला नाहीच. बघूया, कारण की सर्जाचं पण तुम्हाला माहितीच आहे, त्याला बैल पुरत नाही 200 फुटात म्हटल्यानंतर त्याला बैल पण टॉपचाच लागतो, तो टॉपचाच पायरा करावा लागतो. नक्कीच बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा सर्जा अभिजित भैया पवार यांचा काय कमाल करेल बघूया. तुम्हाला मी सांगितलं हे चार पैरे, बघूया या चार पैऱ्यामध्ये काय कमाल करेल, कारण की घोटचा सर्जा एक राहिला बरं का, चौथा पर्याय, चौथा जो ऑप्शन आहे तो घोटचा सर्जा राहिला. घोटचा सर्जा हा सगळ्यांना माहितीच आहे की काय कमाल करतो, कारण की सगळ्यांना माहीत आहे त्या मोठ्या मैदानात बकासूर सोबत असतोच. आणि नक्कीच तो बैल बरं का आजपर्यंत कधी एक नंबरला राहिलेला नाही आहे मोठ्या मैदानात, भलेही तो फायनलला गाडी फॉल झाली काय झालं, परंतु एक नंबर तो एक नंबरच असतो. पुसेगाव पेडगावमध्ये दोन्ही ठिकाणी बघितला कोणी की बकासूरची गाडी फॉल झाली, त्याच्यामुळे थोडंसं नशीब आपलं साथ देत नव्हतं, परंतु असू द्या. बकासूर तुम्हाला मी सांगितलं 4 आणि 5, एक 5 टोटल बैलाला सांगितले तुम्हाला. घरणिकीचा राजा सांगितला, चिमण्या सांगितला, बादशाह 50-50 सांगितला, वेगाचा शेवट सर्जा सांगितला आणि आपला शेवट घोटचा सर्जा. नक्कीच हे 5 पैरे एक अंदाज आहे मला असं वाटते. जर तुम्हाला काय वाटतंय तसा अंदाज तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, कारण बकासूरचा पायरा जो आहे तो सहजासहजी समजत नाही, फक्त एक आपण अंदाज बांधलाय. बघूया कोण असेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.